नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, कोणी करायचं, कधी करायचं, पारायणाचे नियम काय आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं आणि बऱ्याच महिलांना हे पारायण कसं करायचं याचे नियम काय हे देखील माहिती असतात. परंतु जे नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा ज्या नवीन महिला आहेत की त्यांना याच्यातली काहीच माहिती नाही, त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती त्यांना मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दत्त जयंतीचं जे गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह जो आहे तो 20 डिसेंबरला चालू होणार आहे आणि तो 26 डिसेंबरपर्यंत चालणार आहे आणि 27 डिसेंबरला याची सांगता असणार आहे. बघा, 27 डिसेंबरला ह्या पारायणाची सांगता असणार आहे. जर का तुम्ही केंद्रामध्ये हा सप्ताह जर का तुम्ही केंद्रामध्ये जर का गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर बघा, केंद्रामध्ये 7 दिवस हे पारायण चालतं आणि 8व्या दिवशी या पारायणाची सांगता असते. ज्या महिला नवीन आहेत, ज्यांना नव्यानं हे पारायण करायचं आहे, पारायणाची भीती वाटत असेल, बघा अशा सर्व महिलांनी त्यांच्याजवळ जेही स्वामी समर्थांचं केंद्र असेल त्या केंद्रामध्ये जाऊन सप्ताहामध्ये सहभागी होऊन हे पारायण त्या व्यक्ती किंवा त्या महिला हे करू शकतात. आता जर का हे पारायण तुम्ही घरी करणार असाल तर तुम्हाला घरी या पारायणाचे 10 पटीने फळ मिळते आणि जर का तुम्ही हे पारायण केंद्रात जाऊन केलं तर बघा तिथे तुम्हाला या पारायणाचं 1000 पटीने फळ मिळत असतं. त्यामुळे आपण हे गुरुचरित्राचं पारायण आपल्याला शक्य झाल्यास आपण आपल्या जवळच्या स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊन आवर्जून हे पारायण करायचं आहे. पारायण करण्याचे नियम खूप असतात, पारायण खूप कडक असतं, पारायण करणं सोपं नाही, पारायण आपल्याला करता येणार नाही किंवा पारायण आपल्याकडनं होणार नाही, अशा भरपूर अशी भीती किंवा असे प्रश्न हे प्रत्येक महिलेच्या किंवा मुलींच्या किंवा प्रत्येक व्यक्तीच्या मनात हे दडलेले असतात किंवा हे प्रश्न असतात आणि या भीतीमुळेच हे पारायण तुम्ही लवकर करायला घेत नाही. तर बघा, कुठलीही भीती मनात न आणता, शंका मनात न आणता हे पारायण तुम्ही करा. अगदी करायला सोपे आहे, याचे नियम देखील अगदी सोपे आहे. 7 दिवसाचं पारायण असतं, 7 दिवस फक्त आपल्याला याचे नियम हे फॉलो करायचे असतात. सांगितलेला आहार आपल्याला घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त या पारायणाचे जास्त काही असे अवघड नियम नाही. चला तर मग आपण गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे ते पाहू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं म्हणतात की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये. तर बघा, असं काही नाही आहे. आपल्या केंद्रात दिंडोरी प्रणित जे गुरुचरित्र पारायण, जे गुरुचरित्राचं पारायणाचा ग्रंथ आहे तो ग्रंथ आपण आणायचा आहे आणि महिला देखील हे पारायण करू शकतात. शक्य झाल्यास महिलांनी सामूहिक पारायण करावं. बघा, केंद्रामध्ये जे आता सामूहिक पारायण आहे ते करावं, कारण याचं फळ हे आपल्याला 1000 पटीने जास्त मिळत असतं. आता ज्यांना लहान मुलं आहे किंवा ज्यांना केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य नाही अशा महिलांनी हे पारायण घरी केलं तरी चालणार आहे. पारायण बघा, जो मूळ ग्रंथ आहे तो मूळ ग्रंथ महिलांनी वाचू नये. बघा, हा मूळ जो ग्रंथ आहे हे फक्त पुरुष ग्रंथ या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तर मूळ ग्रंथ महिलांनी वाचू नये. आपल्या दिंडोरी प्रणित केंद्राने जो गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ काढलेला आहे, तो ग्रंथ महिला या वाचू शकतात. गुरुचरित्राचे नियम हे बघा, हे अगदी साधे सोपे आहे, कोणीही नियम पाळू शकतात, काही अवघड नाही आहे. बघा, ज्यांच्या मनात भीती असेल, ज्यांना हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि त्यांना जर का वाटत असेल माझ्याकडनं होतं का नाही, मी करल का नाही, मला करता येईल का नाही, तर बिनधास्त तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बघा, करून घेणारे हे दत्त महाराज, स्वामी महाराज आहेत, आपण फक्त निमित्त आहे. तुम्ही हे पारायण करायला चालू करा, बघा तुमचं सर्व काही चांगलंच होणार आहे. या पारायणाने कोणाचंही कधीही काही वाईट झालेलं नाही, तुमचंसुद्धा या पारायणाने होणार ते चांगलंच होणार आहे. तर पारायणाच्या दिवशी बघा, पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. तुम्ही जर का गुरुचरित्राचं ग्रंथ आणलेला असेल तर बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये पहिल्या पेजवर, पहिल्या पानावर तुम्हाला सर्व नियम आणि अटी दिलेले आहेत. तेच नियम मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर सर्वात अगोदर हे पारायण आपल्याला 20 तारखेपासून चालू करायचं आहे. तर तुम्हाला 19 तारखेला म्हणजे पारायण चालू करण्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय आणि 4 कुत्रे यांना नैवेद्य खायला घालायचा आहे. म्हणजे बघा, एक गाय आणि 4 कुत्रे यांना तुम्हाला छोट्या चानक्या तुम्ही करा, छोट्या पोळ्या तुम्ही करा, ह्या पोळ्या तुम्हाला खायला घालायच्या आहे. आता तुमच्याकडे जर का गाय नसेल, कुत्रे नसतील, तर मग तुम्ही त्यांच्या नावाने हा नैवेद्य, ही पोळी काढायची आहे आणि तुम्ही त्या अशा ठिकाणी ठेवा की तिथे कुठलेही प्राणी, पशु पक्षी येऊन खाऊन जातील. तर हे सर्वात अगोदर म्हणजे हा सर्वात पहिला नियम की तुम्हाला आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना नैवेद्य खायला घालायचा आहे. त्यानंतर बघा, 20 तारखेपासून तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे 20 तारखेला तुमचा हा पहिला दिवस असणार आहे. आता गुरुचरित्र ग्रंथामध्ये तुम्हाला पहिल्या दिवसापासून तर 7व्या दिवसापर्यंत तुम्हाला रोज किती अध्याय वाचायचे आहे हे स्पष्ट दिलेलं आहे. तर तुम्हाला त्यानुसारच ते अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही जर का हे पारायण घरी करणार असाल तर बघा घरी काय करायचं आहे. तुम्हाला बसण्यासाठी स्वच्छ जागा निवडायची आहे. जिथे तुम्हाला पूजेला किंवा ह्या पारायणाला बसायचं आहे ती जागा तुमच्या देवघराच्या एका बाजूला असली पाहिजे. म्हणजे बघा, आपल्याला तुम्ही जर काही पूजा मांडणार असाल तर तुम्हाला चौरंगावर, पाटावर ही पूजा मांडायची आहे. तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे, नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर ग्रंथ तुम्हाला त्या पाटावर, चौरंगावर ठेवायचा आहे. तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला 7 दिवस अजिबात हलवायचा डुलवायचा नाही आहे. बघा, तुम्हाला वाचनापुरता हा ग्रंथ घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला तो झाकून ठेवायचा आहे. ग्रंथ वाचून झाल्यानंतर तो तुम्हाला कधीही उघडा ठेवायचा नाही. तुम्हाला ब्लाऊज पीसमध्ये ग्रंथ ठेवायचा आहे आणि तुमचं वाचन झाल्यावर तुम्हाला हा ब्लाऊज पीसने ग्रंथ पुन्हा झाकायचा आहे. बघा, 7 दिवस तुम्हाला ग्रंथ अजिबात हलवायचा नाही आहे. तुम्ही ठेवतानाच तुम्ही पूजेची मांडणी जर का करणार असाल तर तुम्ही पूजेची मांडणी अशा ठिकाणी करा की त्या ठिकाणी तुम्हाला तो हलवावा लागणार नाही किंवा तो सरकवा लागणार नाही किंवा त्याला तुमचा हात लागणार नाही. 7 दिवस तुम्हाला एकाच ठिकाणी बसून हे वाचन करायचं आहे. बघा, तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेत हे वाचायला बसणार आहात, हे वाचन करायला तुम्ही पहिल्या दिवशी ज्या टायमात बसणार आहेत तोच टायमिंग तुम्हाला दररोज 7 दिवस हा ठेवायचा आहे.
मग तुम्ही तुमचा टायमिंग चेंज करायचा नाही. हा थोडाफार टायमिंग इकडे तिकडे झाला तर चालेल, पण तुमचा टायमिंग तुम्ही सकाळी 6ला बसला, दुसऱ्या दिवशी 10ला बसला, तसं तुम्हाला करायचं नाही. तुम्हाला तुमचा एक टायमिंग निश्चित करून घ्यायचा आहे, एक स्थान तुम्हाला निश्चित करून घ्यायचं आहे आणि एका बैठकीत तुम्हाला हे पारायण हा ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आता एका बैठकीत आपल्याकडनं हे वाचन होत नाही, आपल्याला मध्ये बघा वॉशरूमला जावं लागतं, उठावंच लागतं. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही एका ठिकाणी बसून हे वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त तुम्हाला ग्रंथ वाचत असताना कोणी आवाज दिला, तुमचा फोन आला तर तुम्हाला फोन उचलायचा नाही, कोणी आवाज दिला तुम्हाला तिकडे लक्ष द्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला हा ग्रंथ शांत चित्ताने वाचायचा आहे. बघा तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, अशा वेळेत तुम्ही हा ग्रंथ वाचायला बसा. एकतर सकाळचा टायमिंग सर्वोत्तम असतो बघा, सकाळी शांतता पण असते आणि सकाळचं वातावरण हे सकारात्मक पॉझिटिव्ह देखील असतं. आणि बघा सकाळी जर का तुम्ही वाचायला बसला तर तुमचं मन देखील हे प्रसन्न असतं. शक्यतो तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही हे सकाळी पारायण वाचायला बसायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला रोज ग्रंथ वाचताना, ग्रंथ वाचायला सुरुवात करण्या अगोदर रोज काय सेवा करायची तर बघा तुम्हाला एक माळ गायत्री मंत्राचा करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करायचा आहे, तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हणायचा आहे आणि स्वामी स्तवन तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. तुम्हाला हे रोज म्हणायचं आहे. बघा तुम्हाला पारायण करायला चालू करायच्या अगोदर तुम्हाला ह्या सेवा रोज करायच्या आहेत. त्यानंतर बघा आता ज्यांना गुरुचरित्राचा ग्रंथ घ्यायचा असेल त्यांनी तुमच्या जवळच्या स्वामी समर्थाच्या केंद्रातनं किंवा ऑनलाईन हा ग्रंथ तुम्ही मागून घेऊ शकतात. कारण तुम्ही जर का टायमावर हा ग्रंथ घ्यायला गेला तर तुम्हाला हा ग्रंथ अवेलेबल होणार नाही. बघा स्वामी समर्थांच्या केंद्रात देखील हा ग्रंथ तुम्हाला टायमावर मिळणार नाही, कारण एवढे भाविक याचं पारायण करतात ना की हे ग्रंथ न शेवटी शेवटी हे ग्रंथ आपल्याला अजिबात मिळत नाही. यासाठी तुम्ही ग्रंथ हे अगोदरच घेऊन ठेवायचे आहेत. पारायण करण्याची वेळ बघा आता पारायण तुम्ही कुठल्या वेळेत करू शकतात. तुम्ही पहाटे 3 वाजेपासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकतात. सकाळी 3, 3:30, 4 वाजेनंतर तुम्ही पारायण करू शकतात. दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही हे पारायण करू शकतात. तुम्हाला फक्त दुपारी 12 ते 12:30 या टायमात हे वाचन करायचं नाही, कारण बघा आपल्या महाराजांची ही भिक्षा मागण्याची वेळ असते, त्यामुळे तुम्ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेत फक्त तुम्हाला वाचन करायचं नाही आहे. यानंतर तुम्ही हे पारायण एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा आता ज्यांचे गुडघे दुखतात, जे आजारी आहेत त्यांनी जर का हे आधी अर्ध वाचलं, थोड्या वेळानंतर पुन्हा बाकीचं वाचायला घेतलं तरी चालणार आहे. ज्यांचं बाळ लहान आहे, जे फिडिंग करतात त्यांचं देखील असंच की त्यांनी काही अध्याय वाचले आणि जर का त्यांना मध्ये बाळासाठी उठावं लागलं तर त्यांनी मध्ये उठून पुन्हा हे वाचन चालू केलं तरी चालणार आहे. आता जर का तुम्हाला हे वाचन करताना तहान लागत असेल तर तुम्ही अगोदरच एक ग्लास किंवा तांबे भरून पाणी तुमच्या बाजूला घेऊन तुम्ही बसायचं आहे आणि तुम्ही त्याचबरोबर थोडीशी खडीसाखर देखील घेऊन बसायचं आहे. बघा काहींना बोलताना जर का सारखी कोरड कोरड पडत असेल तर त्यांनी 1-2 खडी साखरेचे दाणे जरी खाल्ले तरी चालणार आहे. बघा पारायण हे एका बैठकीतच बसून केलं पाहिजे असं काही नाही. काहींना काही प्रॉब्लेम असतात, अडचणी असतात, त्यासाठी त्यांना मध्ये जर का उठावं लागलं तर काही हरकत नाही. यानंतर तुम्ही पुन्हा दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि तुमचं हे वाचन पुढे कंटिन्यू करायचं आहे. फक्त बघा, स्वामी दत्त महाराज आपला हे भाव बघत असतात. आपला भाव, आपली श्रद्धा, आपली भक्ती ही महत्त्वाची असते. आपल्या एका बैठकीत हा ग्रंथ कोणीही वाचू शकत नाही, कारण तुम्ही जर काही वाचनाला बसले तर बघा तुम्हाला 3 तास हे कुठेही लागतात. तुम्हाला 3 तास तरी किमान या वाचनासाठी लागणार आहे. बघा 2 तासात हे वाचन अजिबात होत नाही. ग्रंथ हे आपल्याला भरपूर ग्रंथाचे अध्याय हे आपल्याला 5 5 6 6 7 7 8 8 असे वाचायचे असतात. त्यामुळे आपल्याला 3 ते 4 तास हे लागू शकतात. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना 4 तास किमान किंवा त्यापेक्षा अधिक थोडा वेळ हा लागू शकतो. एकदा सराव झाला की तुम्हाला 4 तासात हे तुमचं पारायण तुमचं तुम्ही कंप्लीट करू शकतात. तर बघा सुरुवातीला तुम्हाला थोडा जास्त वेळ हा लागू शकतो. यानंतर पुढचा नियम म्हणजे तुम्हाला परान्न वर्ज्य करायचा आहे. बघा तुम्हाला या पारायणाच्या काळात तुम्हाला कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे, बाहेरचं तुम्हाला खायचं नाही आहे, तुम्हाला फक्त तुमच्या घरातलं तुम्ही केलेलं अन्नच खायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला मांसाहार हा पूर्ण वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला जोपर्यंत पारायण तुमचं चालू आहे तोपर्यंत तुम्हाला अजिबात मांसाहार हा करायचा नाही आहे. घरात देखील तुम्हाला इतरांसाठी तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही, तुम्हाला नॉनव्हेज हे घरात बनवायचंच नाही आहे. या काळात तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही. बघा तुम्ही घरच्यांसाठी जी भाजी बनवणार आहात त्यात तुम्ही कांदा लसूण वापरू शकतात, पण तुम्ही जी व्यक्ती हे पारायण करणार आहे त्या व्यक्तीने कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहे. त्यानंतर बघा आपल्याला एकच धान्य खायचं असतं. मग तुम्ही चपाती खाल्ली तर 7 दिवस तुम्ही चपातीच खा, तुम्ही बाजरी खाल्ली तर बाजरीच 7 दिवस खा, तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ली तर 7 दिवस तुम्हाला ज्वारीची भाकरीच खायची आहे. यानंतर काही मोजक्या भाज्या आहेत त्या आपल्याला ह्या 7 दिवसात खायच्या आहे. तर या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून पाहू शकतात. यानंतर बघा आपल्याला 7 दिवस ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. बघा ब्रह्मचर्याचं आपल्याला आवर्जून पालन करायचं आहे. यानंतर तुम्हाला या 7 दिवसात गादीवर झोपायचं नाहीये, तुम्हाला खाली जमिनीवर तुम्हाला सतरंजी टाकून चटई टाकून त्यावर तुम्हाला झोपायचं आहे. बघा या 7 दिवसात तुम्हाला अजिबात गादीवर झोपायचं नाहीये. आहारात याचबरोबर तुम्हाला मसाल्याचे पदार्थ खायचे नाही, त्याचप्रमाणे डाळीचे पदार्थ खायचे नाही. यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर बघा आता थंडीचे दिवस आहे आणि आता थंडी खूप वाढलेली आहे. तर बघा कोणाला जर का थंडीचा त्रास असेल किंवा प्रेग्नेंट महिला असतील किंवा आजारी व्यक्ती असतील किंवा वृद्ध महिला असतील, अशांनी बघा खाली तुम्ही सतरंजी टाकू शकता, चटई टाकू शकता, त्याच्यावर एखादं पांघरून टाका आणि त्यावर तुम्ही झोपू शकतात. फक्त तुम्हाला गादीवर झोपायचं नाहीये. यानंतर झोपताना डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करा. बघा ज्यांना शक्य असेल डाव्या कुशीवर झोपणं त्यांनी डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण बघा ह्या 7 दिवसात आपल्या घरात दत्त महाराज हे सूक्ष्म रूपात हे सूक्ष्म रूपात आपल्या घरात हे आलेले असतात. त्यामुळे बघा आपल्याला या गुरुचरित्र पारायणाचा दृष्टांत हा कुठे ना कुठे मिळत असतो. या गुरुचरित्र पारायणाचं फळ अनुभव आपल्याला हे कुठे ना कुठे या 7 दिवसात नक्की मिळतात. आपण फक्त हे नियम, हे जे नियम आहेत हे कडकडीत नियम आपल्याला फक्त फॉलो करायचे आहेत, पाळायचे आहेत. बघा तुम्ही जर का हे पारायण घरी करणार असाल तर तुम्हाला रोज बसण्यासाठी एकच आसन घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्या दिवशी जे आसन घेणार आहात तेच आसन तुम्हाला 7 दिवस वापरायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आसनाबरोबर तुम्हाला आणखीन एक आसन एक्स्ट्रा तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला रोज 2 आसन ठेवायचे आहे, एक आपल्यासाठी, एक दत्त महाराजांसाठी. बघा या पारायणाच्या काळात दत्त महाराज हे आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात येतात, ते हे पारायण ऐकण्यासाठी आपल्या समोर येऊन बसतात असं म्हणतात. यासाठी आपल्याला बसण्यासाठी 2 आसनाची मांडणी करायची आहे, एक आपल्यासाठी, एक दत्त महाराजांसाठी. यानंतर बघा हे पारायण करताना आपल्याला खंड पाडायचा नसतो. आता ज्यांचा मासिक धर्म असेल, ज्यांची तारीख असेल त्यांना माहिती आहे, आणि जर का त्यांच्या घरामध्ये इतर व्यक्ती वाचण्यासाठी असतील तरच त्यांनी हे पारायण चालू करा, नाही तर बघा हे पारायण त्यांनी करू नका, कारण पारायणाच्या मध्ये आपल्याला खंड पाडायचा नाहीये. तुमच्या घरात जर का इतर व्यक्ती वाचण्यासाठी असतील तरच तुम्ही हे पारायण करा, नाहीतर तुम्ही पारायण खरंच करू नका. गुरुचरित्र पारायण करण्याच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी सोडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला हे पारायण करायला चालू करायचं आहे. संकल्प सोडण्यासाठी तुम्ही तुमच्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, अक्षता टाकायच्या, फूल टाकायचं, तुमची जीही काही इच्छा असेल, तुम्ही जेही काही किती दिवसासाठी करणार असाल ते तुम्हाला या संकल्पामध्ये सांगायचं असतं आणि पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही पूजेची मांडणी करणार असाल तर बघा तुम्हाला दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थांच्या फोटोला तुम्हाला रोज हार घालायचा आहे. रोज हार घालणं शक्य नसेल तर तरी तुम्हाला फुलं, अष्टगंध त्यांना रोज अर्पण करायचे आहे. रोज तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. काही ठिकाणी 7 दिवस हा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही अखंड दिवा लावा, नाहीतर तुम्ही जेव्हा पारायणाला बसणार आहात, वाचायला बसणार आहात त्या टायमाला तुम्हाला धूप दीप हे लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला रोज फोटोला नमस्कार करायचा आहे, ग्रंथाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. हे पारायण चालू असताना आपल्याला आपली रोजची जी नित्यसेवा आहे, स्वामींची नित्यसेवा आहे ती तुम्हाला चालू ठेवायची आहे. आता काहींनी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू केलं असेल, तारक मंत्राचं अनुष्ठान चालू केलं असेल, त्यांनी सुद्धा त्यांचं हे पारायण चालू असताना ह्या सेवा देखील त्यांना कंटिन्यू करायच्या आहे. यानंतर बघा हे पारायण आपण वर्षातनं एकदा तरी आपल्या घरात केलं पाहिजे. आता ज्याला टायमिंग असतो ते वर्षातनं दोनदा करतात, काही जण महिन्यातनं एकदा देखील हे पारायण करतात, पण आपण दत्त जयंतीला किमान दत्त जयंतीला वर्षातनं एकदा तर हे पारायण आपल्या घरात करायचं आहे. बघा तुम्हाला सुद्धा भव्य दिव्य अनुभव आल्याशिवाय राहणार आहे. ज्या घरात गुरुचरित्राचं पारायण होतं त्या घरात बघा गुरूंचा हा अखंड वास असतो, त्या घरावर त्यांची कृपादृष्टी असते, आशीर्वाद असतं. हा भव्य दिव्य असा हा ग्रंथ आहे. बघा या ग्रंथाने प्रत्येकाच्या आयुष्याचं हे सोनं होत असतं. बघा अशक्य असणाऱ्या गोष्टी देखील यामुळे शक्य होतात. म्हणून तुम्हाला मी सांगते, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही ह्या गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही सामूहिक सप्ताहामध्ये जाऊन देखील हे पारायण करू शकतात. आता बघा, ज्यांना हे पारायण करायचं आहे त्यांच्याकडनं हे दत्त महाराज हे पारायण खरंच करून घेत असतात. बघा, हे पारायण ज्यांना खूप इच्छा आहे करायची त्यांच्याकडनं हे दत्त महाराज हे करून घेणार म्हणजे घेणारच. तुमची देखील इच्छा असेल, तुमच्या देखील मनात आलं असेल तर तुम्ही आवर्जून हे पारायण या दत्त जयंतीला आवर्जून करायचं आहे. आता पारायण जर का तुम्हाला दत्त जयंतीला करायला जमलं नाही तर बघा, तुम्ही कुठल्याही महिन्यात हे पारायण करू शकतात. श्रावण महिन्यात करू शकतात, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात करू शकतात. म्हणजे तुम्हाला जर का आधीमध्ये हे जेव्हा पारायण करू वाटलं त्या टायमाला देखील तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. आणि तुम्हाला याची सांगता उद्यापन हे शेवटच्या दिवशी करायचं असतं. बघा, तुम्ही जर का सप्ताहामध्ये करणार असाल, हे पारायण सप्ताहामध्ये करणार असाल तर सांगता तुमची ही स्वामी समर्थाच्या केंद्रामध्येच होणार आहे. आणि ज्या महिला हे पारायण घरी करणार असाल त्यांना याची सांगता ही घरी करायची आहे. आता याची सांगता, याचं उद्यापन कसं करायचं या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात किंवा त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही तेथे जाऊन पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.